देश आणि शुभेच्छा आदरणीय भैया साहेब यांनी दिलेल्या आहेत यानंतर आदरणीय ताई साहेब आदरणीय हिनाताई कृपया आपण सुद्धा दोन शब्द मनोगत व्यक्त करा पुढील शब्द आदरणीय माझे खासदार आदरणीय हर्ष चंदेरी रजतोत्सव आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी मंचावर उपस्थित विधान परिषदेचे माजी आमदार ज्यांनी आत्ताच भाषण केलं ते आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी मंचावर या ठिकाणी उपस्थित आदरणीय माजी मंत्री पद्माकर दादा वळवी आदरणीय राजेंद्रजी गावीत आदरणीय दादा पाटील या ठिकाणी मंचावर उपस्थित आदरणीय समिताई आदरणीय मध पाटीलजी आमचे काका आदरणीय निखिलजी आमच्या काकू आणि या ठिकाणी उपस्थित या आच्छ हर्ष चंदेरी या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व या संस्थेवर प्रेम करणारे या संस्थेशी डायरेक्टली इनडायरेक्टली जुळलेले सर्व ज्येष्ठ वडीलधारी माता बंधू भगिनी आज या संस्थेला शिक्षण क्षेत्रात आणि बँकिंगमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण होते त्याबद्दल मी

सांगितलं होतं उद्या सकाळी मी पण मुंबईला जाणार आहे या ठिकाणी चंद्रकांतजी रघुवंशी बोलत होते अर्थशास्त्राबद्दल मध्ये ते अपियर झाले पण निकाल आला नाही पण मला हे नक्कीच सांगायला हरकत नाही अर्थशास्त्रात भले त्यांनी बी ए केलं नसेल पण सगळ्यात मोठा आर्थिक उलाढाल ही त्यांच्याकडेच होते आणि त्यामुळे मला या ठिकाणी होता आणि तिथे गेल्यानंतर मी पाहिले एका साईडला सगळे मिक्सर आणि बरेचसे असे इक्विपमेंट ठेवले होते आणि मला असा विचार आला की एखादी बँक बोनस मध्ये दे काय देत असेल तर काहीतरी थोडाफार बोनस एखादा आपल्या शेअर होल्डरला देते परंतु अत्यंत चांगल्या कंपनीचे असे मिक्सर ग्राइंडर त्या ठिकाणी ठेवलेले होते आणि ते पाहिल्यानंतर माझ्या मनातही विचार आला शेअर होल्डर बनून जाऊ की काय इतक्या छान छान गिफ्ट आपण त्या थे ठिकाणी ठेवलेले होते आणि आज तर मला इतका आनंद वाटला की मी अनेक बक्षीस वितरण करण्यासाठी आमंत्रण मला मिळत आणि त्या ठिकाणी गेले की एखादा टिफिन बॉक्स वॉटर बॉटल किंवा कंपास बॉक्स एखादी बॅग असं दिलं जात पण आपण आपल्या स्कूलमध्ये जे फर्स्ट सेकंड थर्ड आले त्यांना लॅपटॉप त्याच्यानंतर टॅब्स बायसिकल इतक्या मोठ्या प्रमाणात छान छान अशी गिफ्ट दिले की मी आता पद्मागर दादांना सांगत होती की कधी परीक्षा घेतली आपल्याला माहित नव्हतं नाही तर मी पण देऊन दिली असते इतकं सुंदर असं आपल्या स्कूलच असेल बँकेचं असेल फार सुंदर असं नियोजनबद्ध आपण काम करत आहात आणि त्यामुळे मला असं वाटतं की या दोन्ही क्षेत्रांमध्ये आपण अत्यंत यशस्वी झालेला आहात मला या ठिकाणी मगाशी जो पहिला सत्कार या ठिकाणी झाला त्या दादांना मी विचारलं म्हटलं दादा आपण या संस्थेशी केव्हापासून आपण जुळलेला आहात त्यांनी नाईन्टीन सेवन्टी सेवन मला म्हटलं नाईन्टीन सेवन्टी सेवन म्हणजे तेव्हा माझा जन्मही झालेला नव्हता तेव्हापासून ते आपल्या परिवार सोबत आपल्या या संस्थेसोबत जे लोक जुळले त्यांना इतक्या वर्षानंतरही आपण जो सन्मान या ठिकाणी केला त्यामधून नक्कीच आपलं आपल्या संस्थेशी जुळलेल्या लोकांसोबतच आप जे एक पारिवारिक नातं आहे ते

आज या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होते मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देते आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच आपली बँक ही महाराष्ट्रात नव्हे तर देशातली सगळ्यात मोठी बँक व्हावी अशी आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देते आणि इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र